तर नमस्कार मंडळींनो, तर आज आपण या ठिकाणी बघू शकता, मी जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण ठिबक सिंचन चालू केलं आहे. आपले हळद जी आहे लागवड झालेली आहे आणि पावसाने जे उघाड दिल्यामुळं आता पाणी भेटत नाही हळदीला आणि ती कोमेजून जाऊ नये, जळू नये म्हणून आपण त्यासाठी ठिबक सिंचन चालू केलं. आता याच्यामध्ये काय <coughs> काही नवीन आहे ठिबक, तर काही जुनं आहे. आता ही मी जिच्यासमोर बसलो आहे नळीसमोर, ही जुनी आहे आणि हिचं काही काही ठिकाणी जे आहे आता पाणी जे ते बंद झालेलं आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी बंद झालं होतं, तर मी याला चालू केलं आहे. तर हे पाणी तरी म्हणावं तसं चालू नाही आहे, कारण इथं बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप कमी भिजलेलं आहे आणि या ठिकाणी बघू शकता याच्या कम्पॅरिझनमध्ये पूर्ण अशा प्रकारे चिखल झालेला आहे. तर हे जे ड्रिपल आहे किंवा ज्याच्यामधून पाणी जे बाहेर येतं तर ते मोकळं करणे गरजेचं असतं, त्याच्यातून पाणी येणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सहसा ज्यावेळेस तुम्ही असं ठिबक सिंचन करता त्यावेळेस चेक करायचं की कोणत्या ड्रिपलमध्ये पाणी येत आहे नाही येत आहे. आणि मग या ठिकाणी बघू शकता इथं पाणी येत नाही आहे. तर मग त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला एक अशी छोटी एक काडी घ्यायची आहे आणि हे अशा पद्धतीने एखाद्या दगडावरती किंवा अशा फरशीवरती तुम्ही ठेवून हलक्या हाताने 2-3 टप्पू असे या ठिकाणी चालू करू शकता, असे हळूहळू. म्हणजे जे काही काडी कचरा माती वगैरे जर अडकलेली असेल तर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने जे आहे करून तुम्ही या ठिकाणी चालू करू शकता आणि या ठिकाणाहून जे आहे पाणी जे आहे हे यायला सुरुवात होईल. पण मित्रांनो लक्षात राहू द्या की काडी जे आहे किंवा ज्यावेळेस तुम्ही मारता तर जोरात मारायचं नाही आहे, तर हलक्या हातानं जेणेकरून ती आरामात जे आहे चालू होईल. ठीक आहे, आपल्याला फोडायची नाही नळी, फक्त चालू करायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही आता हे चालू झालेलं आहे. मी एकदम हलक्या हातानं तुमच्यासमोर मारलेलं आहे आणि याच्यातून पाणी यायला जे आहे सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे या ठिकाणी जुगाड वापरू शकता किंवा याच्या अगोदरही तुम्ही हे जुगाड जर वापरत असाल तर कमेंट करून सांगा आणि जर याच्यासाठी काही वेगळं जुगाड असेल तुमच्याकडे तेही आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून सगळ्यांना कळून जाईल की याच्यासाठी अजूनही जुगाड आपण वापरू शकतो आणि चांगल्या पद्धतीने शेतीला पाणी आपण हे देऊ शकतो. तर धन्यवाद मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुमच्या इकडे हळद लागवड होती का हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर होत असेल तर कोणती जात तुम्ही लागवड करता तेही कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.